सोबतचे तणावपूर्ण संबंध कायम असताना आता पाकिस्तानची अडचण अजून वाढली आहे. नेमकं काय झालंय तेच जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार मंडळी, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, पाकिस्तान सरकार आणि लष्कराबरोबर प्रदीर्घ काळापासून लढा देत असलेला बंडखोर गट बलूच लिबरेशन आर्मीनं आणखी तीव्र हल्ले करण्याची धमकी दिली आहे. पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांतात गेल्या काही महिन्यामध्ये 51 ठिकाणी झालेल्या 71 हल्ल्याची जबाबदारी BLAनं स्वीकारली आहे. BLAनं एक निवेदन जारी केलं आहे. त्यामध्ये पाकिस्तान सरकार आणि लष्कराच्या संस्था तळावरील 71 हल्ले ऑपरेशन हेरॉफच्या अंतर्गत केल्याचं निवेदनात म्हटलेलं आहे. बलुचिस्तानी जनतेवर होत असलेला अन्याय रोखण्यासाठी भारत आणि आंतरराष्ट्रीय समुदायानं पाकिस्तानवरती दबाव टाकावा असं आवाहन बलूच लिबरेशन आर्मीकडून करण्यात आलेलं आहे. पाकिस्तानला रोखलं नाही तर या परिसरात येणाऱ्या काळात अधिक रक्तपात होईल असा थेट इशारा बलूच लिबरेशन आर्मीकडून देण्यात आलेला आहे. गेल्या काही दिवसात आमच्या बंडखोरांनी केच, पंजगूर, मस्तंग, क्वेटा, जमुरान, तोलंगी, कुलुकी आणि नुशकीसारख्या भागामध्ये किमान 71 हल्ले केले आहेत. या हल्ल्यामधून पाकिस्तानी सैन्य, देशाचे गोपनीय तळ, पोलीस स्टेशन, खनिज वाहतूक करणारी वाहनं आणि महामार्गावरील पायाभूत बांधकामांना लक्ष्य करण्यात आलेलं आहे असं BLAनं म्हटलेलं आहे. त्यासाठी IED स्फोट, स्नायपरच्या माध्यमातून होणारा गोळीबार याचा वापर करण्यात आलेला आहे. सुरक्षा चौक्यांना लक्ष्य करून पाकिस्तानी सैनिकांच्या हत्या करण्यात आलेल्या आहेत अशी माहिती बलूच लिबरेशन आर्मीनं दिली आहे. पाकिस्तानकडून बलुचिस्तानात दहशतवाद पसरवला जात आहे. पाकिस्तानी सैन्य आणि सुरक्षा यंत्रणा स्थानिकांवरती सातत्यानं अन्याय करत आहे. अवैध अटका केल्या जात आहेत, हत्या सुरू आहेत. पाकिस्तानकडून सुरू असलेल्या हालचालीकडे आंतरराष्ट्रीय समुदायानं दुर्लक्ष केल्यास भौगोलिक अशांतता वाढेल आणि या भागात अस्थिरता निर्माण होईल. त्यामुळे आंतरराष्ट्रीय समुदायानं पाकिस्तान विरोधात निर्णायक कारवाई करावी असं आवाहन बलूच लिबरेशन आर्मीनं केलेलं आहे. आमचा लढा, आमचा संघर्ष बलुचिस्तानच्या स्वातंत्र्यासाठी असल्याचा पुनरुच्चार बलूच लिबरेशन आर्मीनं केला आहे. आम्ही कोणत्याही देशाच्या इशाऱ्यावरती काम करत नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. बलुचिस्तानच्या स्वातंत्र्यापर्यंत आमचा लढा सुरू राहील असं सुद्धा बलूच लिबरेशन आर्मीकडून सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं पाकिस्तान आता बलूच लिबरेशन आर्मीच्या सुद्धा उठावाचा सामना करत आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा.